बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर जिल्ह्यातील निवडणूक प्रचारात आघाडीवर असल्याचे चित्र दिसून येत आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांची कळवळ असणारा जिल्ह्यातील एक सामान्य माणूस म्हणून रविकांत तुपकर यांची सर्वत्र ओळख आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील विविध गावांमध्ये नागरिक स्वयंस्फूर्तीने त्यांना आर्थिक मदत करत असून शेतकरी सुद्धा त्यांच्या निवडणूक प्रचार रॅलीमध्ये सहभागी होत आहेत. अशातच ऑल इंडिया पँथर संघटनेने रविकांत तुपकर यांना निवडणुकीमध्ये आपला जाहीर पाठिंबा दर्शवला आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार रविकांत तुपकरांचा विजय सुकर करण्यासाठी कार्यकर्त्यांनी ताकदीने कामाला लागण्याचे आदेश संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई दीपक केदार यांनी आपल्या कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांना दिले आहे. अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात उतरलेले रविकांत तुपकर यांना यामुळे नक्कीच फायदा होणार असून तुपकरांच्या या प्रचार झंझावातामुळे सध्या तरी जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीमध्ये नक्कीच तुल्यबळ लढती होतील यात शंका नाही. MCN news मराठीकरिता रवींद्र शेगोकार, बुलढाणा.
बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार, शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, शोषितांचा, पीडितांचा, वंचितांचा, दीनदलितांचा आवाज, गेल्या 22 वर्षांपासून रस्त्यावरचा संघर्ष करणारा एक गरीब मराठा उमेदवार म्हणून, बहुजनांचा चेहरा म्हणून समतेचा विचार पेरत निघालेला या युवा भावी खासदाराला ऑल इंडिया पॅन्थर सेना जाहीर पाठिंबा देत आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मोठी ताकद आहे आणि समतेचा संदेश देण्यासाठी आणि बहुजनांची ताकद, संविधान वाचवण्याचा लढा तीव्र करण्यासाठी आम्ही या ठिकाणी बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांना जाहीर पाठिंबा देत आहोत. संपूर्ण संघटना ताकदीनिशी पाठीशी उभा राहील आणि येणाऱ्या या दिवसात, प्रचाराच्या दिवसात काही सभांमध्ये सुद्धा मी स्वतः येऊन या ठिकाणी भूमिका जाहीर करणार आहे आणि प्रचार सभा सुद्धा घेणार आहे. जय भीम.